सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध, अध्याय पन्नासावा, दत्तावताराचे कारण. गेल्या अध्यायात दत्तात्रेयांनी सर्वांना तत्वबोध निरूपण केलं आणि आपल्या मातेला भेटायला जातो असं सांगितलं. पण साऱ्या योगी वृंदानं दत्तात्रेयांजवळ प्रार्थना केली की गोरक्षानं जे चार प्रश्न तुम्हाला विचारले आणि तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं दिलीत ते तत्वनिरूपण तुम्ही आम्हाला सांगा. सर्वांचा हा हट्ट बघून श्री दत्तात्रेयांनी निरूपणाला सुरुवात केली. त्रिविध तापांचा भोग भोगण्यासाठी मानवाला चौऱ्याऐंशी लक्ष योनीत फिरावं लागतं, तरी त्याला खरं तत्व कळलं नाही. मायेचा पसारा लक्षात आला नाही. मायेनं काय केलं? सत्याचा लोप केला. असत्य होतं, मिथ्या होतं, तेच सत्य आहे असं भासवलं. मोहलोभानं ते जोजवलं. त्या असत्याचीच जीवाला भ्रांती पडली. कल्पांतीही त्याला सावध व्हावंसं वाटेना. अनेक दुःखभोग त्याला मायेमुळे भोगावे लागले, अनेक आपत्ती सोसाव्या लागल्या, पण तारक असणारा जवळ असूनही त्या मानवाला आढळला नाही, सापडला नाही. त्याच्या जन्माचा प्रवाह तसाच वाहत राहिला. तो वाहत असताना त्या मानव प्राण्यानं काय काय हाल भोगले नाहीत. अनेक विपत्तींना त्यानं तोंड दिलं. त्याची ही जीवघेणी धडपड पाहून मूळ स्थानालाच करुणा आली. जीवाची यातना चुकवण्यासाठी, जगदोद्धार करण्यासाठी त्याला अवतार घ्यावा लागला. काही ना काही निमित्ताचा आधार घ्यावा लागला. तो अवतार त्यानं कसा घेतला ते मी सांगतो. कमलेचा पती कमलनाभ शेषशयन जो श्री विष्णू, त्याच्या नाभी कमलातून ब्रह्मा उत्पन्न झाला, म्हणूनच त्याला कमळासन असंही म्हणतात. तोच चतुरानन होय. त्या विधीची संतती म्हणजे अपरंपार. त्या ब्रह्माचा पुत्र म्हणजे अत्रिमुनी. या अत्रिमुनींना सुशील साध्वी अशी अनसुया नावाची पत्नी होती. ती पतिव्रता होती, सर्व गुण संपन्न होती. या दोघांच्या घरी मी जन्म घ्यायचा ठरवलं, पण त्यासाठी काहीतरी निमित्त हवं होतं. ते निमित्त नारद मुनींमुळे मिळालं. या अत्री ऋषीच्या आश्रमात एक दिवस सहज फिरत फिरत नारद मुनी आले. मुनींनी आणि अनसुयेनं त्यांचा आदर सत्कार केला, त्यांची षोडशोपचारे पूजा केली, क्षेमकुशल पुसलं, अतिशय आनंदानं आदरातिथ्य केलं. त्या त्यांच्या आदरातिथ्यानं नारद मुनी खूप खुश झाले. अनसुयेची वागणूक त्यांच्या डोळ्यात भरली. तिची शालीनता, तिचं मार्दव, तिची पतिपरायणता त्यांना मनस्वी आवडली. ते संतुष्ट झाले. दोघांचे कुशल चिंतून ते तिथून बाहेर पडले. नारद मुनींच्या पायाला कायम भिंगरी लागलेलीच. ते ऋषींच्या आश्रमातून कैलासावर गेले. कैलासावर उमापती आपल्या उमेसह सुखालाप करीत बसले होते. नारदांना आलेले पाहताच शंकरांनी त्यांना विचारलं, नारदा, कुठं जाऊन आलास? काय नवीन पाहिलंस? जरा पृथ्वीवरची खबरबात आम्हाला सांग. पृथ्वीवर सगळं आबादी आबाद आहे ना?
काय सांगू भोलेनाथ, त्रिखंडात शोधून सापडणार नाही अशी पतिव्रता मी भूतलावर पाहिली. अत्री ऋषींची ती पत्नी आहे, अनसुया तिचं नाव. सर्व गुण तिच्या ठाई एकवटले आहेत. विनयानही विनम्र व्हावं अशी तिची वागणूक आहे. नारदाचं हे बोलणं पार्वती माताही ऐकत होती. एका स्त्रीची स्तुती दुसऱ्या स्त्रीनं निमूटपणे ऐकून घेतली तर जगात एक थक्क करणारं आश्चर्य घडेल. पार्वतीला अनसुयेची स्तुती सहन झाली नाही. ती नारदावर संतापली, चरफडली आणि फनकारानं म्हणाली, त्रिखंडात तिच्यासारखी स्त्री नाही असं म्हणण्यात काहीच अर्थ नाही. मी, रमा आणि सावित्री आम्ही तिघी एवढ्या पतिव्रता असताना नारदा तू असं कसं म्हणू शकतोस? मी खरं असेल तेच सांगतो. तिची सर त्रिखंडात कोणालाच येणार नाही. नारदाचे हे शब्द ऐकून उमा संतापली आणि नारदाला शाप द्यायला निघाली. तेव्हा नारदानं तिला सांगितलं, माते, लेकरावर रागवून लेकराला भस्म करायला निघालीस, पण मला काहीही होणार नाही. ज्या वेळेस तुला ज्या वेळेला तू माझे शब्द खोटे करून दाखवशील त्याच वेळेला तुझा शाप मला बाधेल. अजूनही मी तेच म्हणतो की पतिव्रत्याच्या बाबतीत तुम्ही तिच्या दासी शोभाल. नारदाचे हे उर्मट शब्द ऐकून उमेचा जळफळाट झाला आणि ती काहीही करू शकली नाही. अगदी हीच परिस्थिती सत्यलोकात सावित्रीच्या बाबतीत घडली. ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री ही नारदाला शापायला निघाली. नारदानं तिलाही उमेला जे सांगितलं तेच सांगितलं. तीही हात चोळत बसण्याशिवाय दुसरं काहीच करू शकली नाही. नारद शेवटी कमलापती विष्णूकडे गेले. विष्णूला आणि लक्ष्मीलाही त्यांनी अनसुया महात्म्य वर्णन करून सांगितलं. लक्ष्मी संतापलीनी म्हणाली, सर्वात श्रेष्ठ मीच. कोण अनसुया ते मी जाणत नाही. तिचा नक्षा उतरायला मला वेळ लागणार नाही. तिन्ही लोकात काड्या लावून नारद आपल्या कामाला निघून गेले नि इकडे मत्सराचा अगडोंब उसळला. तिन्ही राण्या आपापल्या पतीच्या डोक्याशी कटकट करू लागल्या. यानं त्या कारणानं अनसुयेचं सत्वहरण करा म्हणून आपल्या पतीला विनवू लागल्या. तिन्ही देवांनी बजावलं की असला वेडा हट्ट धरण्यात काहीच अर्थ नाही. अनसुया खरोखर मोठी आहे. तिची सत्व परीक्षा घेणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे. शेवटी पश्चाताप करायची पाळी तुमच्यावर येईल तेव्हा वेळ गेलेली असेल. तिन्ही देवांनी आपापल्या परीनं आपल्या पत्नीला समजावून सांगूनही काही फायदा झाला नाही. स्त्री हट्टच तो. तो पुरवण्याखेरीज तिन्ही देवांना दुसरं कुठलं गत्यंतरच उरलं नाही. पती आपल्या कह्यात नाहीत हे बघून तिन्ही राण्यांनी उपोषणाला निरागरुसव्याला प्रारंभ केला होता. गृहकलहाला देवही कंटाळले नि त्यांनी अनसुयेची सत्व परीक्षा घ्यायला जायचा निर्णय घेतला.
आपापल्या पत्नीला न सांगता ते तिघे तापसी ब्राह्मणांचा वेश घेऊन अत्री ऋषींच्या पर्णकुटीसमोर हजर झाले. आश्रमात एकटी अनसुया होती. अत्रिमुनी तपश्चर्येसाठी गिरिकंदरात जाऊन राहिले होते. हीच वेळ योग्य आहे असं पाहून ते तिघेही याचक तिच्या दारात भिक्षेसाठी हजर झाले. माई, भिक्षा वाढा. तिघांनीही एकाच सुरात मागणं मागितलं. अनसुया बाहेर आली. तिनं त्या याचकांना दोन क्षण थांबायला सांगितलं. ती आत कुटीत भिक्षा आणण्यासाठी जायला निघाली तेव्हा त्यांच्यातल्या एकानं तिला सांगितलं, माई, आम्हाला नेहमीसारखी भिक्षा नको, आम्हाला नग्न भिक्षा हवी आहे. ती देणार असाल तर द्या, नाहीतर आम्ही चाललो. अत्रिमुनींच्या आश्रमातून याचक विनमुख कधीच परत जात नाही असं ऐकलं होतं नि म्हणूनच दारी आलो होतो. अनसुया क्षणभरच विचारात पडली, पण तिनं मनाशी कसला तरी दृढ निर्धार केला. काही वेळ याचकांना थांबायला सांगितलं. ती आत गेली. तपश्चर्येला जायच्या आधी अत्रिमुनींच्या चरणांची पूजा करून जे पाणी उरलं होतं ते तिने राखून ठेवलं होतं. त्याच पाण्याचा तिने उपयोग केला. ते पाणी तिनं मंत्र सामर्थ्यानं संपन्न केलं. आपल्या पतीचं अत्रिमुनींचं नाव घेतलं आणि बाहेर येऊन त्या तिन्ही ब्राह्मण याचकांच्या अंगावर शिंपडलं. ते पाणी शिंपडलं मात्र एकदम काय नवल घडलं, ते तिन्ही याचक लहानगी बाळं बनली आणि भुकेनं आपल्या मुठी चुपचुपू चोखू लागली, आक्रंदू लागली. त्यांना आत नेऊन अनसुयेनं छातीशी धरला आणि आपल्या दुधानं तुडुंब भरलेला पान्हा त्यांच्या तोंडात दिला नि लहानगी ही तृप्त झाली. तिन्ही देव अनसुयेच्या घरी तिची बाळ झाली. त्यांची भूक शांत झाल्यावर अनसुयेनं त्यांना तेलानं चोळलं, गरम पाण्यानं आंघोळ घातली, पाळणा सजवला आणि पाळण्यात घालून अंगाई म्हणण्यास सुरुवात केली. अत्रिमुनी तपश्चर्या संपवून आश्रमाकडेच परतत होते. आश्रमाच्या जवळ येताच त्यांच्या कानावर अनसुयेच्या कंठातले अतिशय मधुर अन वात्सल्यपूर्ण असे अंगाईचे स्वर पडले. त्यांना आश्चर्य वाटलं. ते घरात आले तर काय नवल, पाळण्यात तीन गोजिरी बाळं शांतपणे पहुडली होती. अनसुयेनं अत्रींना घडलेला सारा वृत्तांत सांगितला. अत्रींनी तात्काळ सारा प्रकार ताडला. त्यांच्या लक्षात आलं की साक्षात ब्रह्मा विष्णू महेश त्यांच्या घरी बाळरूपात अवतरले आहेत. त्यांनी तसं अनसुयेलाही सांगितलं नि काही काळानं ते आपापल्या घरी परत जातील असंही भाकीत कथन केलं. इकडे स्वर्गात सगळ्या राण्या अस्वस्थ झाल्या. कुणालाच आपल्या पतीचा थांग लागेना. तिन्ही लोक धुंडून झाले. गिरिकंदर गुहा रान शोधून झाली तरी ब्रह्मा विष्णू महेश सापडेनात. मग मात्र रमा उमा सावित्री घाबरल्या. लीन होऊन नारदाला शरण गेल्या. आमचे पती कुठे आहेत? त्यांचा ठाव ठिकाणा माहीत असला तर कृपा करून सांगा. आम्ही तुम्हाला विनाकारण पीडलं, शापलं, त्याबद्दल आम्हाला क्षमा करा. आमच्या मदतीला चला. आमचे पतिदेव कुठे आहेत ते तुम्हाला माहीत आहे, तेवढा त्यांचा पत्ता द्या.
बायांनो, तुमचे नवरे तिकडे अनसुयेच्या घरी लहानगी बाळं होऊन राहिले आहेत. जा तिच्या दारात, तिची क्षमा मागा नि आपापले नवरे परत घेऊन या. तिघे अनसुयेच्या दारी आल्या, आपापले नवरे पुन्हा परत मागू लागल्या. कोण कुणाचा नवरा आहे ते ओळखा आणि घेऊन जा असं अनसुया तिघींना म्हणाली. पण कोणाकोणाचं पण कोण कोणाचं हे त्यांना ओळखेना. <clears throat> त्यांची फजिती झाली. तिघींनीही अनसुयेची क्षमा मागितली तेव्हा तिनं त्या बाळांवर पहिल्यासारखंच पाणी शिंपडलं. हसतमुख ब्रह्मा विष्णू महेश उभे राहिले. सावित्री, रमा आणि उमा हर्षानं फुलल्या. सर्वांना आशीर्वाद देऊन तिन्ही देव स्वर्गात जायला निघाले तेव्हा अनसुया मातेच्या डोळ्यात अश्रू खळेनात. तिला एकाकी वाटू लागलं. तिची मनस्थिती नारदानं जाणली. त्यानं देवादिदेवांना वर देण्याची विनंती केली तेव्हा तिन्ही देवांनी आपापल्या गुणांचे तीन पुत्र तुला होतील असं सांगितलं. त्याचप्रमाणे शिवाचा अंश असलेला तामसगुणी दुर्वास, राजस असलेला चंद्र व त्रिगुणात्मक दत्तात्रेय अनुसूयेपोटी जन्माला आले. अशा प्रकारे हा माझ्या अवतार मालिकेचा क्रम झाला. माझ्या मातेचं कल्याण करण्यासाठी मी तिला बोध दिला, सद्गुरू प्राप्त करून दिला आणि रेवातिरी तिला तपस्येसाठी बसवून मी माझ्या कार्यासाठी भ्रमणास निघालो. याच रेवातिरी कालांतरानं व्यासानं पर्णकुटी उभारली. शुकही तिथं निवासला आला आणि चिरंतन वेदनेचा शाप घेऊन पिसाटपणे भ्रमणारा अश्वत्थामाही रेवातिरीच विसाव्यासाठी थांबला. आपल्या मस्तकावरील जखमेसाठी तेलाची भिक्षा मागत हिंडू लागला. अशा त्या पवित्र स्थळी माझी माता तपश्चर्येसाठी बसली आहे. तिला भेटायला मी निघालो आहे. माझ्या भेटीसाठी तुम्ही योग्यांनी मनात झुरत राहणं चांगलं नाही. जर तुम्हाला कुणाला मला अतिशय तीव्रतेनं भेटावंसं वाटलं तर या औदुंबराची पूजा करा. मी तेव्हा अवश्य भेटीला येईन असं सांगून श्री दत्तात्रेयांनी आपला तिथून मुक्काम हलवण्याची तयारी केली. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील पन्नासावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.